नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. हे का आज उघडलंय बघा चांगलं, कपडे बी वाळायला लागले बघा. हे बघा आज उघडला बघा पाऊस, बरं झालं कामं होते माता बहिणीची माझ्यात असल्याची.
उरक की लवकर, कपडे वाळले का?
जरा ही काढते वाळते की, आणि मोठं जण इकडे टाकते लगेच वाळत.
वाळेत का कपडे? उरक, मला जेवण करायचंय.
आ
जेवायचं आहे अजून, जेवण करायचं आहे ना.
बरं बरं बघा आज आज नाही लय बाबा वाळले बाबा कापड होय, बरं झालं.
हां, वाळे ना कपडे इकडले वाळेत का पलीकडले?
कोणची इकडे इकडे टाकते की हे काढून आता ते वाळाय की ढिगारा
बरं, वाळेल काढ सगळे कपडे.
इकडे टाकते.
वाळेत का?
हा ओला आहे जरा ओला टाकते इकडं.
वाळेत का इकडे?
झाला का दसरा? अ पाहुणे बाईला म्हणा झाला का? हा हा
पलीकडले इकडे टाकायला सगळं वाळतं आहे अलीकड.
मी पण आता ही अर्ध ते भिताडानं वाळत नाही ना, त्याच्यामुळे ती काढायला लागली हो.
काढ काढ काढ
इकडं टाकते जरा, इकडं काढून म्हणजे भिताडानं काय होईल.
लवकर उरक की जरा, लवकर उरक म्हणलं.
हे असं दा तुम्हाला भूक लागली असं,
भुकला जेवण करायचंय,
तुमचा टाईम होतोय की लगेच. जरा इथं लगेच तिथं लगेच वाळत, इथं काळजीच नाही बघा काय.
टाईम होतं ना परत अजून हे करावं लागतं. आणि तीन चार आहे ते दोन रगे इकडं ते बेलशीट आणि ते
हा
बेलशीट आणि ते टाका इकडं अलीकडं,
कुठं
इकडं तारावर
झालं की आता हे कापड वाळले असते तर घेऊ का खाली?
वाळले असते ना कपडे हे बी.
बघा ह्याच्यावर लगेचच अर्ध्या तासात वाळते आपण. हालत आहे ना आदर हवाला.
हालते वार लागतं ना जरा अंदर, त्याच्यामुळे ते हे होतं लगेच.
हे टी शर्ट वाळले असतील का?
टी शर्ट वाळले असते ना मग, वाळले असते ना टी शर्ट बी.
हा तर वाळ जेवण करायचे होय,
मग काय ते भूक लागली.
थोडी काहीतरी भाजी करायची मग.
भाजी केल्या नाही का?
पॅन्ट वाळली की पॅन्ट नाही का?
नाही नाही, पॅन्ट राहून दे थोडं जरा गार असते ना ते पॅन्ट, गार असते ना पॅन्टी.
हा
शर्ट सगळे काढून घेते, नाही तर राहू दे, वाळले नसले तर राहून दे शर्ट.
ते काढू का सगळे? उगा थोडंसं एक इथं बोले थोडं पाऊस आला तर मध्ये पळा यायचं ना.
नाही राहून दे, चट वाळते. नाही येत पाऊस आता, थोडं ऊन पडलं आहे, ऊन पडलं आहे थोडं.
हा ही वाळलेली का?
हां, ते नाही, ते खालचं वाळलं असेल ते वरलं वाटते. झाले काय?
हा
झाले कपडे सगळे?
होते तिकी होत असतं लगेच.
सगळे घ्यावा कपडे ते खाली वाळेल, सगळे कपडे खाली.
हा सगळ्यांनी कपडेच धुतले ती वर बघा किती बघितलं का?
हा, सगळ्या जरा उघडला आहे ना पाऊस,
सगळ्यांनी धुणं धुतलं बघा आज. तेव्हा का सगळे धुणं धुणंच आहे चौकात.
सगळ्यांना दोन धुतले आज.
हा
वाळा किती शर्ट हां
उघडलं बघा शिवाताई तुमच्यासाठी. आणि मग तिला काळजी आहे सगळ्याची, आंबाबाईला सगळ्याची काळजी आहे.
झालं का?
झालं, चल वाटते की जेवायला. चला आता राहिलेली इथे उतरते की बाबा, लय धुतलंय हो ये कापडे वाळलं की बी.
हळूच उतर. वाळे काय कडले कपडे?
चला जेवायला. आता मिरचू करायचं मला, हिरव्या मिरचीचं बघा. बघा एवढ्याच्या गड्या घालायच्या आता.
भरपूर कपडे धुतले ना.
मग किती मोठी कापडे धुतली ती. चला चला चला
वाढ जेवायला. झालं ताट वाढून.
वाढायली ताट. या जेवण करायला, दुपारचं जेवण करायला या.
काय केली भाजी?
केलंय बाबा गडबडीत वांग सगळं काम काम कामच आहे सकाळपासून.
वांग केलंय काय?
काम काय सुधरना, सुधरू द्यायला. हेच किती बी धुवा, किती बी धुवा, एक आणखी एक वस्तू धुवायची राहिलीच.
काम चालू.
हा टोपलं धुवायचं राहिले की आता ध्यानात आले, राहिले की टोपलं धुवायचं.
काय राहिलं? टोपलं राहिलं होतं. चिवडं बी केला वाटते. पपई आणले तिथं.
हा
पपई बी आणले का?
त्या दिवशी बाजारातून नाही का आणली?
हां.
हम्म. केळ खायचं का तुम्हाला?
काय
तुम्हाला दूध आणा म्हणली होती येताना. मग
दूध होय?
मग
बरं, संध्याकाळी आणू दुधात.
संध्याकाळी काय करायचे आता पाहिजे होतं.
हा घे.
शेव आणली का?
शेव आणली त्यात.
भजे बी आणाय पाहिजे होते, मिरची भजे.
शेव आणली, शेव आणली.
हा मिरची भजी आणाय पाहिजे होते थोडं.
मिरची भजे.
मग घरी करायला वेळ लागते की आता का वाटायला तरी सारखं करते बर का.
बरं बरं.
हम्म
घे की ताट वाढून, उशीर होतंय.
वाढलं की तुम्हाला?
वाढलं का ताट?
हम्म या
चांगली आहे ना शेव?
एकदम ताजी शेव आहे बघा, एकदम भारी आणली बघा.
बरं बरं.
आज होतं काय तिथं ते?
होता की शेववाला गाडा लावलेला होता त्याने.
किती दिवस लावला नाही त्यांनी गाडा? आठ दिवस.
आठ दिवस लावला नाही ना, पाऊस चालू होता.
हम्म हा
पावसामुळे ते लावलाच नाही. सारखं पाऊस सारखं पाऊस मध्ये गाडाच लावलेला नाही त्याने.
भारी शेव असते बघा त्याच्यापाशी.
हां,
हो
चांगली शेव आहे एकदम.
ती काय बाई म्हणली होती हो, देवाची शपथ लय पपया चांगले ते हो का, कसले निघाले बघा की.
हो. चांगले ते आधी एका दिवस आता ते तर काय आतमध्ये बघितलं का तिने तर ते आपलं सांगितलं तिने चांगल्या मनाने.
कशाचं काय हो?
चांगले आहेत.
हा.
चांगली म्हणली होती ती पपई. आता ते आत त्याच्या तर काय मनात माहिती आहे कसली खराब आहे का चांगली आतमध्ये.
ह्याची वेगळी पावडर लागते का ह्याला?
हां.
त्याची ती मला एक पावडर आणावं लागते कसं मी पापडी करायला.
पावडर वेगळी असते त्याची. हां.
आज ऊन पडलं ते बरं वाटायला बघा, आहे का?
चांगलं झालं ऊन पडलं ते आज, ते जरा कपडे ते वाळले जरा.
आज बाईंचे काम आज होणार बघा, आहे का?
हां. मग काय ते कपडे दसरा कपड्यामुळे सगळे अवघड झाले, भांडे धुणे. अगं म्हण ना एखादं गाणं कडवं बिडवं, एखादं गाणं काय म्हणली बी नाही तू आज.
हा.
एखादं कडवं बिडवं गाणं म्हणावं काहीतरी.
थोडंच एकच कडवं म्हणते मग. हा.
एकच कडवं म्हणायचं का?
रडू नको बाळा, मी गाण्याला जाते, गाण्याला जाते, झांज वाजवाया देते. अरे चांदीचा खुळखुळा तुला खेळाया देते, गाण्याला जाते, झांज वाजवाया देते. मंडपी पाळणा झोका मी देते, झोका मी देते, झांज वाजवाया देते. अरे रडू नको बाळा, मी गाण्याला जाते, गाण्याला जाते, झांज वाजवाया देते, गाण्याला जाते, झांज वाजवाया देते.